शिवाचे वाहन नंदी, विष्णूंचे वाहन गरुड. पण तुम्ही विचार केला आहे का की आपल्या लाडक्या बाप्पाचं वाहन म्हणून उंदरालाच का निवडलं गेलं? एक बलाढ्य देवाचं वाहन एक छोटा उंदीर, काहीतरी रहस्य नक्कीच असणार. भारतीय संस्कृतीत केवळ प्रत्येक देवतेसोबत एक वाहन असतं आणि ते वाहन केवळ सोयीसाठी नाही तर देवतेंच्या गुणधर्माचं प्रतीक असतं. शिवशंभू नंदीवर चालतात, जो भक्ती, धैर्य आणि समर्पणाचं प्रतीक आहे. आपले विष्णू श्री गरुडावर आरूढ असतात, जो वेग आणि दृष्टीचा राजा आहे. गणपतीचे वाहन उंदीर असण्यामागे सुद्धा काही कथा आहेत. त्यातील पहिली कथा आपण जाणून घेऊया. गणपती एवढा बुद्धीचा, ज्ञानाचा आणि संकटहर्त्याचा देव आणि त्यांचं वाहन उंदीर का? पौराणिक कथेनुसार एकदा गजमुखासूर नावाचा राक्षस प्रचंड शक्तिशाली झाला होता. त्याला वरदान होतं, कोणत्याही शस्त्राने तो मारला जाऊ शकत नव्हता. गणपतीने त्याच्याशी युद्ध केलं आणि शेवटी एका तुटलेल्या दाताने त्याच्यावर हल्ला केला आणि तो घाबरून उंदीर होऊन पळू लागला. पण गणपती कुठे सोडणारे? त्याला त्यांनी पाशात पकडलं. गजमुखासूर शरण गेला. त्याने माफी मागितली, त्याला क्षमा केली आणि आपले वाहक बनून एक नवे जीवदान दिले. यामागे एक दुसरी कथा देखील आहे. दुसरी कथा द्वापार युगातली आहे. एका आश्रमात महर्षी पराशर तपश्चर्येत मग्न होते, पण एका बलाढ्य उंदीर त्यांचा नायनाट करत होता. वस्त्रे कुरतडली, ग्रंथ फाडले आणि अजून बराच धुडगूस घातला. महर्षींनी गणेशजींच्या चरणी प्रार्थना केली. गणेशजी आले आणि आपल्या पाशाने उंदीर पकडला. उंदीर थेट पाताळात पळाला, पण पाशाने बांधून तो गणेशजी पुढे आणला गेला. गणेशजी म्हणाले, तू माझ्या आश्रयाला आहेस, काही मागायचं असेल तर विचार. उंदीर नम्रपणे म्हणाला, माझी काही इच्छा नाही, तुम्हीच काही मागा. गणेशजी हसले आणि म्हणाले, मग माझं वाहन हो. आणि तिथून पुढे सुरू झाली उंदराची देवत्वाकडे वाटचाल. या दोन्ही कथा फक्त चमत्कार नाहीत, त्यांच्या मागे एक गूढ संदेश आहे. उंदीर हे वासनांचं प्रतीक आहे, भुकेलेपणा, चंचलता आणि अहंकार. गणपतीने या गुणांवर विजय मिळवला आणि आपलेच अंग बनवलं. हा संदेश की प्रत्येक दोषाचं रूपांतर सद्गुणात होऊ शकतं, जर त्यावर योग्य मार्गदर्शन मिळालं तर. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही गणपती बाप्पाला पाहाल आणि त्याच्या पायाशी असलेल्या छोट्या उंदरालाही नमस्कार करा, कारण तो फक्त वाहन नाही, तो एक प्रेरणा आणि दोषांवर मात करण्याची शक्ती आहे. अशाच काही पौराणिक गोष्टी आणि दडलेले अर्थ जाणून घ्यायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या भागात.